Welcome back to the channel everyone. स्वागत आहे तुमचं या नवीन आणि फ्रेश व्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत श्री रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडावर, म्हणजेच सज्जनगडावर. या गडाला परळी किल्ला असंही म्हणतात. हा साताऱ्यापासून अकरा किलोमीटरवर आहे आणि पुण्यापासून एकशे वीस ते एकशे तीस किलोमीटरवर आहे. तुम्ही इथे आरामात पोहोचू शकता. गुगल मॅपवरही याची लोकेशन एकदम परफेक्ट दिलेली आहे. गडावर पोहोचल्यावर इथे समोर तुम्हाला पे अँड पार्कची सोय आहे. इथे पायथ्याला खूप सारे खायचे स्टॉल्स आहेत, सो इकडेही तुमची खायची प्यायची सोय होऊ शकते. आणि आता आपण फटाफट वर जाऊया आणि स्टार्ट करूया हा व्हिडिओ.
या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज याने अकराव्या शतकात केली. दोन एप्रिल सोळाशे त्र्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. शिवाजी महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी या गडावर कायमच्या वास्तव्यासाठी आले. त्यानंतर किल्ल्याचे नाव सज्जनगड असे पडले.
तर इथे खालून वर येताना रामदास स्वामींनी जे अकरा मारुती मंदिरं स्थापन केली होती त्या प्रत्येक मारुतींची मूर्ती आहे. इकडे वर असे टप्प्याटप्प्यावर मसाला ताकचे वगैरे सुद्धा स्टॉल्स आहेत. बोरगावच्या मारुतीच्या मूर्तीच्या इथून इथे खाली एक पायवाट जाते, तर आपण या पायवाटेवरनं खाली जाऊन बघूया. तर ही जी पायवाट आहे ही परळी गावात बाहेर पडते. तुम्ही परळी गावातून इथे वरही येऊ शकता. इथून खाली दोन मिनटं चालत आलो, लिटरली दोन मिनटाचा रस्ता आहे. दोन मिनटं खाली चालत आलो की इकडे कल्याण स्वामींची समाधी लागते आणि इथूनच सरळ गेलं की परळी गावाचा रस्ता लागतो. त्या पायवाटेवरनं वर आल्यावर इथे आहे वीर मारुतीचं मंदिर आणि इथे आहे गोमातेचं मंदिर. तर आता दर्शन घेऊया. या वीर मारुती मंदिरावरनं पुढे आल्यावर इथे पाच मिनटं चालत गेल्यावर एक गुफा आहे. ती गुफा समर्थांची एकांतात बसायची जागा होती आणि त्याला म्हणतात रामगड.
सो इथून तुम्ही वर आलात की हा आहे पहिला दरवाजा आणि या दरवाजाचं नाव आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार. सो इथून वर जाऊया.
सो इथे महादरवाजाच्या बाजूला शिवाजी महाराजांच्या वेशात तुम्हाला अर्जंट फोटोजही काढून मिळतील, यांना तुम्ही कॉल करू शकता. सो इथे हे जुन्या काळात होते तसे दरवाजे परत बसवले गेलेले आहेत. पूर्णपणे नवीन दरवाजे आहेत हे. आणि अजूनही हे दरवाजे जे आहेत ते रात्री दहा वाजता बंद होतात. पर्यटकांना सकाळी पाचपासून रात्री नऊ वाजेपर्यंत गडावर याची परवानगी आहे. आणि हा आहे गडाचा दुसरा दरवाजा, ज्याचं नाव आहे श्री समर्थ महाद्वार. हा इथे सज्जनगडाचा पूर्ण नकाशा आहे आणि इथे तुम्ही काय काय पाहू शकता याचीही पूर्ण माहिती दिलेली आहे. सो तुम्ही जर इथे येणार असाल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्याकडे ठेवा, सो तुम्हाला आधीच माहिती असेल इथे काय काय आहे.
दुसऱ्या दरवाज्यातून आत आल्यावर आपल्याला इथे एक पारसी भाषेतला शिलालेख वाचायला मिळतो आणि बरोबर त्याच्याच खाली मराठीतला एक त्याचाच अनुवाद वाचायला किंवा बघायला मिळतो.
सो इथे सज्जनगडाबद्दल काही माहिती दिलेली आहे, इथे काय काय आहे आणि त्याचे टायमिंग्स, सो हे बघून घ्या. गडावरनं आत प्रवेश केल्यावर आपल्याला डावीकडे हे घोडाळे तळे दिसते. इथे घोड्यांना पाणी पाजायचे त्यासाठी हे तळं होतं. आणि इथून आपण पुढे गेलो की अंगलाई देवीचं मंदिर आहे आणि धर्मध्वज आहे, तर आपण पहिले जाऊन त्याचं दर्शन घेऊ आणि मग आपण इकडे गडावर पुढे जाऊया. तर हे जे मंदिर आहे ते मंदिर आहे अंगलाई देवीचं आणि ही मूर्ती जी आहे ती मूर्ती स्वामींना चाफळच्या रामाच्या मूर्तीबरोबर सापडलेली मूर्ती आहे आणि ती मूर्ती त्यांनी इथे सज्जनगडावर स्थापित केली.
आपण जी आत्ता पाहतोय ती सज्जनगडावरची एक प्राचीन वास्तू आहे. आकारावरनं तर ही एक मशीद वाटते आणि ह्याचं बांधकाम बघून हे आदिलशहाच्या काळातलं बांधकाम वाटतंय, कारण हा किल्ला बराच काळ हा आदिलशहाच्या ताब्यात होता. घोडाळ तळ्याच्या आणि अंगलाई देवीच्या मंदिराच्या मध्ये आपल्याला हा भला मोठा चुन्याचा घाणा दिसतो.
सो इथे अंगलाई देवीचं मंदिर आहे, त्या मंदिराचं दर्शन घेतल्यावर आपण इथे येतो आणि हे आहे मुक्काम तळं. सो आपण आता हे जे बघू शकतो ते आहे समर्थ शिष्य कल्याण स्वामी यांचे उडी स्मारक. इथे स्वामींची छाटी म्हणजेच त्यांनी नेसायचे जे वस्त्र होते ते हवेने खाली उडून गेले होते आणि ते पकडण्यासाठीच कल्याण स्वामी यांनी तिथून काहीच विचार न करता उडी मारली होती आणि म्हणून हे इथे स्मारक बनवलेलं आहे. सो दुसऱ्या दरवाजातून वर आल्यावर इथे अशी काही दुकानं आहेत, पुस्तकांची आहेत, खायची प्यायची आहेत, खेळण्यांची दुकानं आहेत. सो तुम्ही इथे वर येऊन खरेदीही करू शकता. सो हे आहे श्री समर्थ सेवा मंडळाचे मुख्य कार्यालय.
तळ्यापासून जवळच श्रीधर कुटी असून तिकडे रामदास स्वामी आणि श्रीधर स्वामी यांच्या पादुका ठेवलेल्या आहेत.
सो इथे सकाळ, दुपार, संध्याकाळ महाप्रसाद मिळतो आणि ही सगळी लोक आत्ता इथे महाप्रसादाला बसलेली आहेत. नॉर्मली महाप्रसाद जो आहे तो इथे आत असतो, पण लोक जेव्हा जास्त होतात तेव्हा इथेही बसायची सोय करतात. ही आहे समर्थ चित्रावली आणि आता आत जाऊन आपण काही चित्र बघूया.
अठरा जानेवारी सोळाशे ब्याऐंशी रोजी गडावर रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि लगेच बावीस जानेवारीला रामदास स्वामींनी सज्जनगडावर देह ठेवला. पुढे एकवीस एप्रिल सतराशे मध्ये फतेउल्ला खानाने सज्जनगडास वेढा घातला आणि गड मुघलांच्या ताब्यात गेला. तेव्हा त्याचे नाव नैरस सातारा असे पडले. सतराशे नऊ मध्ये मराठ्यांनी हा गड पुन्हा जिंकला आणि कालांतराने अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या हाती गेला.
सो आत्ता तुम्ही माझ्या मागे बघू शकता ते आहे सोनाई तळं आणि या तळ्याचं पाणी जे आहे ते पिण्यासाठी वापरतात. या तळ्यात सप्त अप्सरा यांच्या मंदिर आणि लेण्या ह्याही आहेत. या पाण्याची लेवल आत्ता खूप जास्त असल्यामुळे ह्याच्या खालच्या लेण्या आणि मंदिर जे आहे ते आपल्याला दिसत नाही, पण पाण्याची लेवल एकदा खाली गेली की या लेण्या बाहेर येतात आणि खाली उतरायला इथे पायऱ्याही बनवलेल्या आहेत तिन्ही बाजूनी. सो पाण्याची लेवल खाली गेल्यावर जर तुम्ही इथे आलात तर तुम्ही इथलं खालचं सगळं लेण्या वगैरे नक्की बघू शकता. हे आत्ता इथे आपण जे समोर बघू शकतो ती आहे स्वामींची समाधी मंदिर. आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, सो मी ते करणार नाही आहे. हजार रुपये दंड आहे त्यासाठी. सो आपण हे बाहेरनंच बघूया. सो आत्ता हे आपण समोर जे बघतो इथे रामदास स्वामी ज्या ज्या गोष्टी वापरायच्या त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. एक छोटंसं म्युझियम टाईप आहे, तर आत जाऊन बघूया.
तुझं झालं असेल ते बॉटल धर रे.
हो. सो आपण आत्ता आलेलो आहोत स्वामींच्या समाधी मंदिराच्या पाठीमागे आणि आत्ता तुम्ही हे जे बघू शकता ते आहे उरमोडी धरण. आणि समोर जर तुम्ही इथे बघितलं तर इथे काही पवनचक्क्या आहेत. तर त्या पवनचक्क्या म्हणजे आहेत चाळकेवाडी. सज्जनगडावरनं तुम्ही पुढे गेलात की तुम्ही जाता चाळकेवाडीला आणि सज्जनगडावर यायच्या आधी तुम्हाला लागतं हे म्हणजे उरमोडी धरण. सो हा आहे ब्रह्मपिसा स्मारक आणि ही त्याची काही माहिती आहे. तुम्हाला ही माहिती पूर्ण घ्यायची असेल त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि हा आहे तो स्मारक. सो आता हे तुम्ही जे बघू शकता माझ्यासमोर तो आहे धाब्याचा मारुती.